राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Krishna andhle गेल्या तीन महिन्यापासून फरार आहे आणि हा Krishna andhle बीडमधल्या मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येमधला जे काय आरोपी त्यापैकी हा एक आहे. म्हणजे ह्याच्यावरती काय हा नवीन आरोपी नाही, ह्याच्यावरती अगोदर गुन्हे दाखल आहेत आणि हा Krishna andhle या अगोदर देखील दोन वर्षापासून हा फरार होता पोलीसच्या रेकॉर्डवरती, फक्त रेकॉर्डवरती होता. बाकी ह्याचं पोलिसांसोबत कशा प्रकारचे संबंध होते त्या दोन वर्षामध्ये, म्हणजे फरार असलेल्या कार्यकाळामध्ये हा Krishna andhle बीडमधल्या परळीमधल्या केज तालुक्यातल्या अनेक पोलिसांसोबत संपर्कात होता, अनेक पोलिसांसोबत हॉटेलवरती जेवण करत होता, पार्ट्या करत होता. हा Krishna andhle तीन महिन्यापासून फरार असल्याची बोंबाबोंब सगळ्या पोलीस डिपार्टमेंटकडनं केली जाते, सगळ्या नेत्यांकडनं केली जाते. आणि हा Krishna andhle कुठं सापडला किंवा कुठं हा दिसतोय आपल्याला, तो नाशिकमध्ये असल्याची बातमी मिळते. तो नाशिकमध्ये खुलेआम मोटरसायकलवरनं फिरतानाची बातमी समजते. अतिशय तीव्र संताप देणारी बातमी, कारण त्याच नाशिकमध्ये walmik karad लपला होता पळायच्या आधी, असं देखील एक धक्कादायक आरोप केला होता तृप्ती देसाई यांनी. परंतु नंतर वाल्मिक कराडने सरेंडर केलं, त्याच्यानंतर सगळ्या प्रकरणामध्ये ती गोष्ट मागे पडली. पण walmik karad त्या नाशिकमध्ये लपतो, सुदर्शन घुले आणि त्याचे सगळे प्रतीक घुले हे सगळे लोक त्या नाशिकमध्ये लपतात आणि त्याच नाशिकमध्ये हा Krishna andhle देखील हा दिसतोय. आता तिथल्या एका स्थानिक लोकांनी असा आरोप केलेला आहे किंवा धक्कादायक खुलासा केलेला आहे की Krishna आंधळेला त्यांनी बघितलंय आणि त्याची ओळख देखील पटवलेली आहे. हा Krishna andhle मोटरसायकलवरती एका आणखी साथीदारासोबत फिरतोय आणि त्याचं ज्यावेळेला मास्क खाली केला गेला त्यावेळेला त्या स्थानिकांनी त्याला पकडलं, ओळखला. मला विशेष मला हे सांगायचंय की Krishna andhle नाशिकमध्ये जर असेल तर समस्त beed पोलिसांच्या नाकावरती तो ठिचून नाशिकमध्ये राहतो. या सगळ्यामध्ये beed पोलिसांना नाक घासून त्यानं नाक घासायला लावलेलं आहे. इतकी त्याची ताकद वाढली की तो beed पोलिसांना महाराष्ट्रात राहून, beed पासून अगदी जवळ असणारं नाशिकमध्ये राहून तरी देखील beed पोलिसांना सापडत नाही. याचा अर्थ beed पोलीस त्याला जाणून बुजून शोधत नव्हते किंवा त्याच्या पाठीमागे जात नव्हते. अहो बघा ना, नवीन जे आलेले आपले एस पी साहेब आहेत, कावत साहेब, त्यांनी त्या खोक्याला, जो suresh धसांचा चेला आहे, कार्यकर्ता आहे, तो गुंड खोक्या उर्फ सतीश भोसलेला उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजमधून त्याला शोधून काढला. यामध्ये खरं तर प्रयागराज पोलिसांचं मनापासून कौतुक आहे. ही सगळी कारवाई त्यांनी केली, परंतु ही संयुक्त कारवाई होती. ह्यांनी तशा इनपुट दिल्या beed पोलिसांनी, त्याच्यानंतर त्यांनी तिकडच्या लोकांनी पकडला.
पण जर का हा Krishna andhle नाशिकमध्ये असेल आणि ज्या पद्धतीनं स्थानिकांनी जे काही दावे केलेले आहेत त्याच्यानंतर जर असं समजत असेल की हा पट्ट्या नाशिकमध्ये फिरतोय, तर मग मात्र beed पोलिसांच्या नाकावरती टिचून ह्यानं नाशिक आणि आजूबाजूच्या परिसरात हा फिरत असेल. आता जर त्याला समजलं की आपण नाशिकमध्ये आहे असं लोकांना समजलंय आणि त्याच्या टीव्हीवरती बातम्या लागल्यात, तर पुन्हा एकदा त्याच्या त्याच्या बिळात जाऊन लपू शकतो. आणि त्या बिळाचा रस्ता पोलिसांना चांगला माहिती आहे, परंतु बिळाच्या रस्त्याने पोलिसांना जायचंच नाहीये. नाहीतर Krishna andhle सारखा अत्यंत महत्त्वाचा आरोपी या सगळ्या प्रकरणामध्ये इतकी गंभीर स-, परिस्थिती असताना हा आरोपी तीन तीन महिने फरार असतो आणि पोलिसांना तो सापडत नाही. हा फक्त पोलिसांसाठी नाहीये, गृहमंत्र्यांचं अपयश आहे, ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे, ह्याच्यामध्ये होम मिनिस्ट्री त्यांचंच खरं तर अप-, अपयश आहे. सिक्रेट एजन्सी तुमची कुठे, खुफिया एजन्सी, तुम्हाला साधा एक आरोपी सापडत नसेल तर हे सध्या काय काम करतात ह्याचं तर उत्तर मिळालं पाहिजे. जर का हा Krishna andhle नाशिकमध्ये असेल तर या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोणाला धरणार आहात? ह्या सगळ्या प्रकरणामध्ये इतक्या दिवस हा व्यक्ती फरार होता, राज्यातल्या जनतेचं म-, म्हणजे हे सगळे कोणाच्या नाकावरती टिचून हा फरार होता? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.